ती त्यांनी कोकणातील किंवा मराठी लोकांनाच हा जो प्लॉट आहे तो विकायचा आहे. तर हे बघा, ही एक जे होते त्यांचे स्नेही, तर त्यांनीच घेतली होती आणि त्यांनी हे बघा अशा प्रकारे घर बांधलेलं होतं. हे बघा, तर त्याच्याच बाजूचा हा प्लॉट पण त्यांना विक्रीसाठी द्यायचा आहे पर्सनल रिझनसाठी. मी त्यांचा नंबर देणार आहे खाली. नमस्कार मित्रांनो, मी परेश कदम तुम्हाला दाखवतो रिअल आणि रॉ कोकण. मित्रांनो, मी आज आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील Kunkeshwar या गावी. Kunkeshwar हे गाव श्री शंकराचे आद्यस्थान, कोकणची काशी म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर इकडची जी माती आहे ना, ती देवगड हापूससाठी खूप उपजाऊ आहे. खूप चांगले शेतकरी चांगल्या प्रकारचं उत्पादन देवगड हापूसचं इकडे घेतात. इकडच्या मातीची खासियत म्हणजे देवगड हापूस फार लवकर होतो आणि चांगला रेट मिळतो. 90% जी इकडची जनता आहे ती 90% या गावाचा आर्थिक डोलारा आहे तो देवगड हापूसवरती आहे. मासेमारी केली जाते. एक सुंदर अरबी समुद्राचा बीच लाभलेलं असा अगदी बीचच्या कडेला वसलेलं हे सुंदरसं गाव. आज मी आलो एका वेगळ्या कारणासाठी. मागे बघताय तुम्ही एक टुमदार घर आहे. तर ही जी जागा आहे ती Kunkeshwar गावातील खुद्द पुंडलिक नाणेरकर यांची. ही बघा, अशा प्रकारे मोठा लँड आहे. तर त्यांना त्यांच्या पर्सनल रिझनसाठी थोडा विक्री करायचा आहे, कारण बरीच जागा आहे त्यांची. ही बघा, ही जी जागा आहे ती पण त्यांचीच होती. तर ती त्यांनी कोकणातील किंवा मराठी लोकांनाच हा जो प्लॉट आहे तो विकायचा आहे. तर हे बघा, ही एक जे होते त्यांचे स्नेही, तर त्यांनीच घेतली होती आणि त्यांनी हे बघा अशा प्रकारे घर बांधलेलं होतं. हे बघा, तर त्याच्याच बाजूचा हा प्लॉट पण त्यांना विक्रीसाठी द्यायचा आहे पर्सनल रिझनसाठी. मी त्यांचा नंबर देणार आहे खाली. साधारण इकडे 2 लाख रुपये गुंठा असा भाव आहे. कारण जर बघितलं तर हा बघा रोड टच अशी ही जागा आहे. लाईट वगैरे सर्व आलेलं आहे MSCBची. त्याच्यानंतर समोर बाग दिसते, लगेचच त्याच्या पुढे आपल्याला व्ह्यू दिसतो. आता कसं आपण एक लँडस्केपवरती आहोत. थोडं जर उंचावरती गेलो तर आपल्याला समुद्र निश्चितच दिसतो. जरा वरती गेलं की समुद्राचा व्ह्यू दिसतो आपल्याला. ह्या गच्चीवरनं तुम्ही नक्कीच बघू शकता. मी दाखवायचा प्रयत्न करेनच व्हिडिओच्या शेवटी. तर अशा प्रकारे ही जागा आहे. साधारण 2 लाख रुपये गुंठा असा त्यांनी मला रेट सांगितला, कारण अगदी मोक्याची जागा आहे आणि कोकणातील निवांत असं लाईफ अनुभवायचं असेल तर ही खूप सुंदर अशी जागा आहे. बघा, बऱ्यापैकी टुमदार बंगले असे इकडे लोकांनी बांधले आहेत. आंब्याच्या बागा आहेत, माड आहे, पाणी इकडे चांगलं लागतं.
साधारण 11 गुंठे अशी खरेदी होऊ शकते, कारण शासन नियमानुसार 11 गुंठे तरी जमीन खरेदी केली पाहिजे. दोघांमध्ये किंवा तिघांमध्ये पार्टनर बघून तुम्ही हे करू शकता. हे बघा, वेगवेगळे पक्षी, वेगवेगळे प्राणी चा अधिवास असलेली ही जागा एक शांत आणि निवांत जीवनाचा तुम्हाला अनुभव देईल. हे बघा, वरती माडाची झाडं आहेत. माडाच्या झाडांना पाणी जास्त लागतं आणि ह्याचं प्रमाण आहे की इथे पाणी खूप चांगलं आहे. हे बघा, हे जे त्यांचे स्नेही होते त्यांनी ही जागा चांगल्या प्रकारे अशी डेव्हलप केली आहे बघा. तर कोकणात ज्यांना घर बांधायचं आहे तर ते नक्कीच विचार करू शकतात. मी पुंडलिक नाणेरकर यांचा नंबर निश्चितच देईन, तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता त्यांच्या रेटमध्ये. आता मला ते 2 लाख रुपये गुंठा असं रेट बोलले आहेत, पण त्याच्यामध्ये तुम्ही निगोशिएट करू शकता. तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. ही जागा खूप मोक्याची आहे. कोण तुमच्या ओळखीमध्ये असेल त्यांना जर कोकणामध्ये जागा पाहिजे असेल प्रॉपर आणि जिथे रोडची कनेक्टिव्हिटी आहे, लाईट आहे, पाणी आहे, तर हा प्लॉट बघायला काहीच हरकत नाही. हे बघा, मी म्हटलं त्याप्रमाणे देवगड हापूस अशा प्रकारे ह्या जागेमध्ये तयार होतो. आत्ताच बघा, आत्ता फेब्रुवारीची सुरुवात होते. मला वाटतं 2 तारीख आहे फेब्रुवारीची. आणि आंबा बघा केवढा तयार झाला आहे. तर अशा प्रकारे ही जागा आहे उपजाऊ, जिथं तुम्ही परसबागेत देवगड हापूस लावा, पायरी लावा, नारळाला पण चांगले रिझल्ट्स दिसतील तुम्हाला इकडे जर विचार केला तर. हे बघा केवढी छोटी झाडं आहेत, एक 5-6 वर्षाच्या झाडांना पण फलधारणा झालेली दिसते. तो इकडचा जमिनीचा उपजत गुण आहे. घर आणि परसबागेसाठी जर कोण विचार करत असेल तर नक्कीच या जागेचा विचार करू शकता. हे बघा, अशा प्रकारे हे टोटल एरिया डेव्हलप होईल. ते समुद्र किनारा आहे एक क्षितिज जे दिसतंय, 2 किलोमीटरवरती इथून समुद्र किनारा आहे. त्याचा खारा वाऱ्याचा आपल्याला थेट परिणाम मिळतो. आता आकाश आणि समुद्र ह्याचा कलर सारखा झाल्यामुळे आपल्याला तो डिफरन्शिएट करता येत नाही, तरी पण मी दाखवायचा प्रयत्न करतो.
समुद्र इथून फार लांब नाही, 2 किलोमीटरचं अंतर निश्चितच आहे. तर अशा प्रकारे ही जागा आहे. हे बघा, जिथे बघाल तिकडे देवगड हापूस तुम्हाला प्रत्येक झाडाला लागलेला दिसेलच. छोटी झाडं आहेत, पण या जमिनीचा गुण असा आहे की इकडे तुम्हाला फळं लागलेली दिसतीलच. हे बघा, देवगड हापूसची गाडी. तर अशा प्रकारे हा प्लॉट आहे आणि असं हे लोकेशन आहे. तुम्ही निश्चितच मालकांना फोन करा, त्यांच्याशी बोला आणि जर इंटरेस्ट असेल तर नक्कीच ह्या जागेचा, कोकणातील घराचा विचार करा. हे बघा, अशा प्रकारे बोर मारून तुम्ही प्रॉपर पाण्याची सिस्टीम करून घेऊ शकता. अशा प्रकारे नारळाची झाडं लावू शकता किंवा आंबा पण चांगला होतो. आंब्याची पण तुम्हाला मी झाडं दाखवतो. एक फार्म हाऊस विचार करत असाल किंवा एक आफ्टर रिटायरमेंट किंवा कोकणात ज्यांना घर पाहिजे अशी जर इच्छा असेल तर त्यांनी नक्कीच ह्या जागेचा विचार करू शकता. ही छोटी कलमं आहेत आंब्याची, देवगड हापूसची. सध्या मोहर येतोय झाडांना. हे बघा, ह्या झाडाला आंबे लागले आहेत. चांगली साईज आहे झाडा आंब्यांची आतापर्यंत.